आमच्या ऑडी गाडीचं सारथ्य हे एकनाथराव शिंदेंनी केलेलं होतं. बाजूला देवेंद्रजी बसले होते, मागं मी बघत होतो बरोबर चाललंय का नाही ते. माझ्या जोडीला अनिल गायकवाड आणि मनीषाताई होत्या, त्यांना सांगता येत नव्हतं पण हळूच माझ्या कानात सांगायचे, दादा असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे.
eknath shinde स्टेअरिंगवर, बाजूला मुख्यमंत्री फडणवीस आणि मागे उपमुख्यमंत्री अजित पवार बसलेले...तर परतीच्या मार्गावर मुख्यमंत्र्यांच्या हातात स्टेअरिंग. महाराष्ट्राच्या राजकारणाची ही बोलकी दृश्य आहेत समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याच्या उद्घाटनाची. मुंबई ते नागपूर अंतर अवघ्या आठ तासांवर आणणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी गाडीचं सारथ्य करत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांना ही सफर घडवली.
प्लीज प्लीज दादा मागे सरका प्लीज.
यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत अजित पवारांनी शिंदे आणि फडणवीसांच्या ड्रायव्हिंगबद्दल काय सांगितलं ते पहा.
अधिक मी बोलत नाही, परंतु जाताना आमच्या ऑडी गाडीचं सारथ्य हे एकनाथराव शिंदेंनी केलेलं होतं. बाजूला देवेंद्रजी बसले होते, मागं मी बघत होतो बरोबर चाललंय का नाही ते. माझ्या जोडीला अनिल गायकवाड आणि मनीषाताई होत्या, त्यांना सांगता येत नव्हतं पण हळूच माझ्या कानात सांगायचे, दादा असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. आणि जाताना गाडी व्यवस्थित गेली, तिथं थांबली. जाताना थोडंसं सुरुवात होती, त्याच्यामुळं कुठेही काही धोका न पत्करता त्याचं सार सारथ्य आमच्या एकनाथरावजींनी केलं. येताना ज्यांना मुख्यमंत्री पदाचा पहिला अनुभव आहे, आता दुसऱ्यांदा झाले, ते गाडीवर बसले. म्हणलं आता हे बाबा गाडीवर बसल्यावर ह्यांना ही गाडी चालणार नाही, आपण एल सी घेऊया. एल सी नेमकी आमच्या निरंजन डावखरेची होतीच, तो माझ्या पूर्वाश्रमीचा राष्ट्रवादीचा असल्यामुळं सोपंच गेलं. त्याला सांगितलं चल रे गाडी दे, त्यानं लगेच गाडी दिली.
त्याच्यात हे महाराज बसले गाडीवर की गाडी शंभरचा स्पीड घेतला की नंतर पार एकशे वीसच घेतला. मी अनिल गायकवाडांना म्हणलं शंभरचा आहे का एकशे वीसचा? ते म्हणले टनेल येईपर्यंत एकशे वीस आहे, टनेल सुरू झाला की शंभर. मी बघत होतो टनेल सुरू झाल्यावर ही एकशे वीस ठेवतायत की शंभर, पण बरोबर त्यांनी शंभरवर आणलं. का तर टनेलमध्ये लिहिलेलं होतं शंभरनी जावा. असं सगळ्या नियमाचं पालन करत अतिशय सुरक्षित आम्ही सगळे इथं पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला प्रेसमध्ये आम्ही नीटपणे सगळ्या गोष्टी सांगू शकलो. त्याच्यामुळं कुठेही आम्ही उतरवलेल्या विम्याचा आम्हाला उपयोग करावा लागला नाही आणि आमचं चांगलं सगळा प्रवास झालेला आहे. आम्ही समाधानी आहे. तुम्ही पण असाच प्रवास करताना समाधानी राहाल याबद्दलचा खात्री आणि विश्वास व्यक्त करतो. ह्या कामामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलंय त्या सर्व लोकप्रतिनिधींचं, त्या सर्व मान्यवरांचं, त्या सर्व अधिकारी वर्गाचं, कॉन्ट्रॅक्टरांचं, कामगारांचं, सर्वांचं मी मनपूर्वक त्यांचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो आणि पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चांगलं ड्रायव्हिंग आहे. असं आहे की आम्हाला एकमेकाच्या गाडीत बसायची सवय आहे, ड्रायव्हिंगची सवय आहे आणि आमची गाडी अगदी छान चाललेली आहे. आम्ही तिघही तीन शिफ्टमध्ये चालवतो.
गेल्या काही दिवसात महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नाराजीची चर्चा होती, पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांनी शिंदेंना सारथ्य करण्यास दिलं आणि त्यातून मोठा मेसेज दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. याविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.